तर एकीकडे महाविकास आघाडीमध्ये असा संघर्ष आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा काही वेगळी वेगळी गोष्टी घडताना बघायला मिळत नाहीये. अर्ज मागे घेण्याच्या दिवशी सुद्धा महायुतीमधला पेच हा अद्यापही कायम आहे. विधान परिषदेला महायुतीमध्ये चारही जागांवरती पेच दिसतोय. भाजप, शिंदेंची सेना आणि राष्ट्रवादीनं स्वतंत्र उमेदवार दिल्यानं महायुतीमधला बेबनाव आता उघड झालेला आहे. तर महायुतीमध्ये कुणी कुठून उमेदवार दिल्यानं पेच निर्माण झाला आपण ते बघूया. मुंबई पदवीधरमधनं किरण शेलार भाजप, दीपक सावंत शिंदेंची शिवसेना. मुंबई शिक्षकमधनं शिवनाथ दराडे भाजपचे पुरस्कृत, तर शिवाजीराव नलावडे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवाजी शेडगे हे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार. कोकण पदवीधरमधनं निरंजन डावखरे भाजपचे उमेदवार, तर संजय मोरे हे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार. Nashik शिक्षकमधनं किशोर दराडे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं महेंद्र भावसार आणि राजेंद्र विखे पाटील हे अपक्ष उमेदवार. त्यामुळे एकूणच चारही विधान परिषदेच्या मतदारसंघांमध्ये आता सध्या आपल्याला महायुतीमध्ये पेच बघायला मिळतोय. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि अद्यापही महायुतीमधला हा जो पेच आहे तो तसाच दिसतोय. शेवटच्या दिवशी काही समन्वय होणार का, काय कळतंय?
गुरु, खरं खऱ्या अर्थानं लोकसभेच्या नंतर विधान परिषदेच्या या चार जागांवरची ही निवडणूक आहे. तसं पाहायला गेलं तर कोकण पदवीधरची जी काही जागा आहे ती भाजपच्या पारड्यात सध्या पडलेली आहे, कारण भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे हे तिथून विद्यमान आमदार आहेत. दुसऱ्या बाजूला विद्यमान स्थितीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर मुंबई शिक्षक असेल, मुंबई पदवीधर असेल, Nashik शिक्षक असेल किंवा कोकण पदवीधर असेल, या चारही ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेच्या वतीने उमेदवार देण्यात आलेले आहेत. मुंबई शिक्षकचा जर आपण विचार केला तर तिथे राष्ट्रवादीचा देखील उमेदवार आहे. Nashik शिक्षकमध्ये भाजपनं जरी आपला अधिकृतपणे उमेदवार दिला नसला तरी राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू राजेंद्र विखे हे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते देखील निवडणुकीची तयारी करत होते. यापूर्वी जेव्हा सत्यजित तांबेंची निवडणूक झाली त्यावेळेला सुद्धा राजेंद्र विखेंचं नाव चर्चेत होतं. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये अर्ज मागे घेण्याचा आज अंतिम दिवस असताना सुद्धा महायुतीकडनं या सगळ्या संदर्भात प्रयत्न केले जातात की कशा प्रकारे हे अर्ज मागे घेतले जातील आणि महायुतीचा एकच उमेदवार रिंगणात उतरवला जाईल. महायुतीच्या माध्यमातून जर आपण बोलायचं झालं तर मनसेनं जो उमेदवार कोकणसाठी उतरवला होता त्या अभिजित पानसेंनी आपली उमेदवारी मागे घेतली. राज ठाकरेंनी तशा प्रकारची घोषणाही केली. मात्र मुंबईबाबत, कोकणबाबत आणि नाशिकबाबत अद्याप अशा प्रकारची कुठलीही हालचाल किंवा कुठलीही मुवमेंट घडताना दिसत नाही. उलटपक्षी काल शिंदेंच्या शिवसेनेचे मुंबई पदवीधरचे उमेदवार दीपक सावंत यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि आपल्याला पाठिंबा द्यावा, आपल्याला सहकार्य करावा अशा प्रकारची भावना व्यक्त केली. त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणुकीनंतर ह्या होणाऱ्या या निवडणुकीमध्ये मैत्रीपूर्ण लढती होणार अर्ज मागे घेतले जाणार की थेट लढतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाणार, ते देखील मित्रपक्षांच्याच माध्यमातून ही निवडणूक लढवली जाणार, हे पाहणं आता महत्त्वाचं असतं.
बरोबर, त्यामुळे आज कदाचित याबद्दलचं चित्र ओम स्पष्ट होऊ शकेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.